नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका व्हिडिओची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओचा मुख्य विषय आहे महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक सदानंद दाते यांची नियुक्ती झालेली, याबद्दल माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन मी आज बनवत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक म्हणजे अर्थातच D G P, Director General of Police Sadanand Date यांची निवड झालेली आहे. सदानंद दाते यांचा आपण आता अल्पपरिचय बघूयात. सदानंद दाते यांचं पूर्ण नाव सदानंद वसंत दाते हे आहे. त्यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी झालेला आहे. त्यांचे बॅच हे एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत, महाराष्ट्र कॅडरचे. सध्याचं पद त्यांचं राष्ट्रीय तपास संस्थेचे यंत्रणेचे राष्ट्रीय तपास यंत्रणेचे एन I एचे ते प्रमुख म्हणून सध्या ते पदभार स्वीकारत आहेत. त्यांच्याकडे सध्या हा हे पद एन I एचे प्रमुख पद त्यांच्याकडे आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते या पदावरती कार्यरत आहेत. नियुक्तीविषयी माहिती. सदानंद दाते यांची महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून निवड झालेली आहे. विद्यमान महासंचालक म्हणजे अर्थातच रश्मी शुक्ला मॅडम या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत असल्याने या रिक्त पदावरती आता नवीन डी आय जी म्हणून सदानंद दाते यांची निवड झालेली आहे. सदानंद दाते यांनी आतापर्यंत कुठे कुठे काम केलेले आहे, त्यांची कारकीर्द काय हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सदानंद दाते यांनी आर्थिक गुन्हे शाखा, सायबर क्राईम, रेल्वे पोलीस, नवी मुंबई येथे एस पी जे नवी मुंबई येथे एस पी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. कमांडोचे नेतृत्व, ब्लॅक कॅट कमांडोचे ब्लॅक कॅट कमांडो दलाचे प्रभावी नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. त्यांनी आतापर्यंत मोठे मोठे तपासही केलेले आहेत. ते कोणते कोणते ते आपण पाहूयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास त्यांनी केलेला आहे. फरीदाबाद डॉक्टर दहशतवादी मॉड्यूल तपास त्यांनी केलेला आहे. सव्वीस अकरा हल्ल्यातील प्रमुख आरोपी तब्बू तहब्बूर राणा याला भारतात आणण्याच्या प्रक्रियेत त्यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली होती. अशा रीतीने महत्त्वाचे तपास देखील सदानंद दाते यांनी केलेले आहेत. तर सदानंद दाते यांना आतापर्यंत कोणते सर्वोच्च पुरस्कार मिळाले आहेत ते आपण जाणून घेऊयात.
अशोक चक्र दोन हजार एकोणीसला त्यांना मिळालेलं आहे. सव्वीस अकरा या मुंबई दहशतवादी हल्ल्यात दाखवलेल्या अद्वितीय शौर्याची दखल घेऊन त्यांना अशोक चक्र प्रदान करण्यात आलेलं होतं. अशोक चक्र हे शांतता काळातील देशातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार म्हणून मानला जाते. राष्ट्रपती पोलीस पदकाने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसेच सेवेसाठी, पोलीस दलातील सेवेसाठी त्यांना विविध प्रकारचे राष्ट्रीय स्तरावरील देखील विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले पोलीस दलातील प्रमुख अधिकारी म्हणजे अर्थातच सदानंद दाते साहेब हे आता महाराष्ट्र राज्याचे नवीन पोलीस महासंचालक डी जी पी म्हणून त्यांची नियुक्ती होणार आहे. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय सदानंद दाते साहेब यांची नियुक्ती महाराष्ट्र राज्याचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून झालेली आहे. ही बातमी देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ होता. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.